हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आम्ही आज सगळेजण निघालो. इकडे दिसतंय तुम्हाला, सगळ्या जणांनी मस्त की तयारी केलेली आहे. इकडं पोरं आहेत, हे किंजल, हा प्रिन्स आहे, हा समर्थ, तिकडे खुशान, इकडे नितू आणि इकडे आमची आत्या आणि इकडे आपला सगळ्यांचा लाडका युवांश पाटील.
अगो बाई.
युवांश पाटील, साहेब हाय करा, हाय हाय करा, हाय, हा हाय.
ए.
<laughs> तर साहेब इकडे बसलेले आहेत मस्त की पुढे आणि इकडे मम्मी आणि नेहमीप्रमाणे पप्पा आपले मस्तपैकी ड्रायव्हिंग करतात. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे का, तुम्हाला दाखवते मी, ही जी तुम्हाला समोर नवऱ्याची गाडी दिसते, तर आम्ही असं गाडीच्या मागे कधीच नसतो. सर्वात लेट आमची तयारी असते. पण आमचे पप्पा आज पहिल्यांदा आम्हाला लवकर घेऊन चाललेत आणि ते पण नवऱ्याची गाडी पुढे आणि आमची गाडी जस्ट मागे त्याच्या.
नवऱ्याच्या माग.
काय वाटतं?
मला काय ना, माझा टोंग सुकवलंय आई.
चुकवला तेव्हा रोखून रोखून तोंड सुकवला म्हणून ती नवऱ्याच्या सोबत गाडी निघली, नाही ती काही निघली नसती.
मग जाम नुसतं रोखून रोखून.
नाही का बाबा?
एक एक
टाटा कर नवऱ्याला.
बाबा बाबा अनुभव हा किती वर्षांचा आहे?
तीन तीन चार चार मिनिटं. हा.
किती वर्षाचा हा अनुभव आहे का पहिल्यांदा गाडी चालले?
बावीस वर्षाचा.
बावीस वर्ष. तर मस्तपैकी इकडं बघू शकता योगेशदाचं लग्न आहे आणि आम्ही योगेशदाच्या लग्नाला चाललेलो आहे. आणि नवरा कुठे जाणार आहे बाप्पा?
नेरल.
तर आता आम्ही नेरलला चाललोय आणि त्याच्यानंतर परत आम्ही गावामध्ये येणार आहोत. गावामध्ये पण एक लग्न आहे. तर युवांश, युवांश ए
हा.
ए काय?
काय काय बोलला तू?
ना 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 ना
हा बस, आता बेंड वाजल्यावरती युवांश मस्तपैकी नाचायला सुरुवात करणार आहे.
ना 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 ना.
हा चला आपण भेटूया आता तिकडे गेल्यावरती.
बोल.
तर खुशांचं असं म्हणणं की
ए
हाय कर.
मला नाही घेतला अनु मावशीने. हाय मग बोल ना, बोल काय करता काही
हाय.
What is your name? नाव सांग तुझं त्यांना.
नाही
अरे लाजू नको, नाव सांग.
अरे बघ ना.
काही नाही ना, नावच नाही ना.
खुशांत, व्हेरी गुड. पूर्ण नाव सांग, पप्पाचं नाव काय आहे?
खुशा
किशोर पाटील.
किशोर. तर हा किशोर पाटील यांचा मुलगा आहे.
कर कर टाटा कर.
राहणार राहणार
तर सलाम शेठ, शेठ सलाम.
ना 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 ना.
नाही नाही चला. तर अशा प्रकारे जाम फिरून फिरून आम्ही नेरल गावामध्ये पोहोचलोय आणि लगेच बघ रेडी तू झाला तुझं काम तमाम.
रेडी. हा तमाम.
<laughs> आणि इकडं निलज करावी अख्खा रस्ता पूर्ण पॅक केलेला आहे. सगळीकडे जाम गाड्या लागल्यात, ट्रॉफिक झालेली आहे. दिसतंय का? हे बघा जाम ट्रॉफिक आहे. आणि युवांश तू काय बोलतो बेटा? हाय कर, हाय हाय कर.
हैदर.
त्याचं रडून झालेलं आहे आता. आणि इकडे सगळ्या जणांची झोप झालेली एक एक वाटतं ना बेटा. मी तुझी तयारी बियारी विस्कटली का काही? पावडर, हा याला पावडर पाहिजे आणि पावडर लावून द्यायला तो बोला इकडे लांब आहे.
हा मग पावडर पाहिजे, मला पावडरच पप्पा. पप्पा
आता तुला काही आता तुला काही
त्याला वडापाव पाहिजे.
आता वडापाव पाहिजे. आता पप्पा आम्हाला सगळ्यांना पहिलं हॉटेलमध्ये जेवायला नेणार आहेत, नंतर लग्न लावलं जाणार आहोत.
अजून नवऱ्याचा पत्ता ना नवतील अजून नवऱ्याचा पत्ता ना.
दहा वाजतील होते जायला. दोन.
तर आता आम्ही जस्ट पोहोचलेलो आहोत लग्नामध्ये, पूजा रिसॉर्ट इथे. सगळे आमची गँग निघाले पुढं. खूप मस्त असं डेकोरेशन आहे आतमध्ये जाऊन बघा.
मग घ्यायचं ना.
नको नको सध्या त्याला काहीच. तर आता आम्ही पोहोचलोय तिकडे सगळी मंडळी. नीतू अजून आमचा नवरा नाही पोहोचला ना?
हाय.
चला आतमध्ये जाऊया.
होणार आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा ज्ञात करू इच्छितो की चिरंजीव सौभाग्य काक्षी आणि मेघा आणि चिरंजीव योगेश यांच्या शुभ विवाह प्रसंगी इथं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत.
मी आले आता पाणी देऊन तर यांना देत नाही.
अर्थात पहिलं पाऊल प्रेमाचं, दुसरं पाऊल पाऊल पावित्र्याचं, तिसरं असतं जिव्हाळ्याचं, चौथं पाऊल मांगल्याचं, पाचवं पाऊल असतं आदराचं आणि सहावं पाऊल असतं ज्ञानाचं.
समू प्रिन्स पूजाने मस्त फेटे
सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण किती म्हटलं माणसाचं आयुष्य समृद्ध करणारा आजचा हा ऋणानुबंध सोहळा. मंडळी असं म्हणतात की सध्याचा जग हे फारच प्रेमाचा दुष्काळ आहे किंवा स्नेहाचा खडखडाट आहे, परंतु तसं काही नाही. आज आपण इथं सर्वजण जमलेला आहात, आपला अनमोल वेळ देऊन या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित आहात. या लग्न सोहळ्याचे शुभागमन.
कुलस्वामीचं स्मरण करायचं, उजवा पाय पाटावर ठेवायचा, दोन्ही पाय पाटावर ठेवायचे, तुमचे दोन्ही पाय खाली ठेवा, पाठ त्यांचा सरकून घ्या.
मंगल, पावित्र्य आणि शुभ अशा या प्रसंगाला सुरुवात.
सर्व गुरुभ्यो नमः, देवेभ्यो नमः, ब्राह्मणोभ्यो नमः, एतत् कर्म प्रधान निर्कार्यमस्तु. हातावर पाणी घालून
योगेश यांचं शुभागमन होत आहे. आजच्या या विवाह सोहळ्यासाठी भाटी आणि पाटील या कुटुंबांचा हा स्नेह मिलन सोहळा अर्थात मोठ्या जल्लोषात, आनंदात, तेवढ्याच उत्साहात आपल्या भारतीय संस्कृतीचा, अर्थात आपल्या कोकणातील, आपल्या संपूर्ण रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील कोळी बांधवांचा जो पारंपरिक वेश आहे त्या पारंपरिक वेशामध्ये नाचत गात हे कलाकार या लग्नस्थळी, या मंडपी वराचं आगमन इथे होत आहे. आपल्याला या स्क्रीनवर दिसतच असेल, अत्यंत छानसं नृत्य, आपणही ठेका धरावा असं छान सुंदर नृत्य या ठिकाणी संपन्न होत आहे, सादर होत आहे. आणि या नृत्याच्या तालावरच, या नृत्याच्या जल्लोषात, या नृत्याच्या मौजेमध्येच त्यांनी कृपया इथे पुढे आणून वाटावे.
माझ्या पोराने आज मस्तपैकी जाम सोय चालवली माझी.
तुला पण
काय आणलं रे बेटा?
फ्रूट आणले.
पहिला काय आणलं?
पहिले पाणीपुरी.
अच्छा, पाणीपुरी, आता ज्यूस, मग फ्रुट्स. बघू.
तुला नाही, ट्युशनला देतो मी.
बघू.
हा का अजून एक आहे, मँगो पण आहे.
शुभमंगल
हा हा हा
मँगो पण आहे.
स्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडकं विनायकं चिंतामणी सेवरं लेण्या.
पकड ना तू.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल सावधान. लक्ष्मी
नाही मग ते लगीन लावायचा टाइम त्यांचा यायचा टाइम एक झाला.
तुम्ही बरं झाला, नवरा लेट झाला म्हणून.
टाइम झोपून गेलो.
दीड
चला, इथे लग्न लागलेलं आहे मस्तपैकी. आता नवरा नवरी एकमेकांना हात घालतायत.
नवरा म्हणजे वराळाने आम्ही बरोबर गेलो, नवऱ्याची गाडी कशी मागे राहिली?
चला बघू आपण बाकीचं.
ये मी.
हॅलो, तर उशीर झालाय खूप आणि आम्ही निघालोय.
गणपती बाप्पा.
मोरया. चलो.